नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये सर्व रसिक प्रेक्षक बांधवांचे स्वागत.
सदानंद बुधाजी मोरे, मुख्य संपादक लोककायदा तथा RTI कार्यकर्ता, मुक्काम पोस्ट वडोदा, तालुका मलकापूर, जिल्हा बुलढाणा येथील असून मी दिनांक 5/2/2025 रोजी पोस्टाद्वारे 6 माहिती अधिकारान्वये 6 अर्ज ग्रामपंचायत कोल्हाडी येथे पाठविले, पण जनमाहिती अधिकारी संतोष उत्तम करवते यांनी सदर अर्जाची माहिती दिली नाही किंवा कुठलाच पत्रव्यवहार केला नाही. म्हणून मी प्रथम अपील गट विकास अधिकारी पंचायत समिती बोदवड यांचे कार्यालयाकडे सादर केले. त्यानुसार माझी आज दिनांक 13/6/2025 रोजी अपील सुनावणी पंचायत समिती बोदवड येथे घेण्यात आली. तेव्हा अपील सुनावणीत सुरू होऊन एक घंट्यानंतर जनमाहिती अधिकारी तथा सचिव ग्रामपंचायत कोल्हाडी संतोष उत्तम करवते हे आले व त्यांनी सुनावणी कामी रोजनाम्यात मला सदर जोडपत्र अ अर्जच मिळालेले नाहीत असे बेजबाबदारपणे उत्तर दिले. प्रथम अपील सुनावणीच्या रोजनाम्यात लिहून दिले. मग त्यांना मी अर्ज केल्यावर ओशीचे पत्र दाखविले की मी जे अर्ज आपल्याला पोस्टाने पाठवलेले होते त्याची ओशी माझ्याजवळ आहे. मी त्यांना ते दाखवले व त्यांना बोललो की आपण बेजबाबदारपणे सर्व्हिस करता काय, तुम्ही फुकट पगार घेता काय, असं त्यांना मी विचारलं. ग्रामपंचायत कोल्हाडीच्या सेवेमध्ये तुम्ही फुकट पगार घेता काय, डोळे लावून काम करतात काय? मी त्यांना पत्राची ओशीवरचे नाव सुरेश देशमुख असे वाचून दाखवले आणि सांगितले की अशा बेजबाबदारपणामुळे तुम्ही कोल्हाडी गावाकडे दुर्लक्ष करता काय, तरी सदर जनमाहिती अधिकारी यांच्यावर कारवाई व्हावी, कारण याच्यावरून असे दिसून येते की यांना माहिती अधिकाराचे गांभीर्य नाही आणि अनेक माहिती अधिकार कार्यकर्ते यांना असेच उत्तर करवते यांनी दिलेले आहे, आतापर्यंत दिलेले आहे. म्हणून कोल्हाडी गावात जबरदस्त भ्रष्टाचार चालू आहे. तरी या संतोष करवते यांच्याकडे सर्वांचं लक्ष असू द्यावं या बातमीनुसार.